तेरह दो तेरह त्याने साडे तेरह सोळा दो त्याने दो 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 त्याने साडे दो दो
बोलो, बरोबर. दो पहले पे छोटा.
दो त्याने दोला दो दोला दो त्याने साडे पंधरा पंधरा त्याने दोला दो त्याने दोला दो रुपये दोला दो रुपये बीस साडे दो त्याने अठरा दो अठरा दो त्याने अठरा दो अठरा दो त्याने अठरा दो दो हजार दो हजार त्याने दो हजार रुपये लियो.
बोलो, बोलो. बोलो, बरोबर, काय पाडे पाडे पाडे.
दो हजार दो हजार दो दो हजार दो हजार त्याने दो हजार बडे बडे बडे.
बोलो सेठ. बोलो सेठ, क्वालिटी माल. काय V S?
त्याने दो हजार दो हजार त्याने इक्कीस दो इक्कीस दो त्याने इक्कीस दो इक्कीस दो त्याने इक्कीस दो इक्कीस दो दो एक वीस त्याने दो एक वीस साडे एकवीस त्याने साडे इक्कीस दो त्याने साडे इक्कीस दो
माले माले माले. पाडे पाडे.
हजार हजार रुपये दो बारह दो तेरह दो त्याने पंधरा दो सोळा दो त्याने सोळा दो रुपये तीन तेरह दो बारह दो त्याने तेरह दो तेरह दो त्याने तेरह दो डबल तीन दो बारह दो रुपये दो
पाडे पाडे पाडे. पाडे पाडे.
तर शेतकरी मित्रांनो, एटी नाईन मराठीमध्ये मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बांधवात स्वागत करतो. मित्रो, आज दसऱ्याच्या मुहूर्तावर, खरं तर दसरा आणखी दोन दिवस आहे, मात्र आजच थोडाफार कांद्याच्या भावामध्ये वाढ होत असलेली या ठिकाणी दिसून आलेली आहे. मात्र जो खराब कांदा आहे तो मात्र दोनशे तीनशे चारशे रुपयेमध्येच विकला जात आहे प्रति क्विंटल.
दो रुपये तेरह दो त्याने तेरह दो रुपये दो दो
बोलो सेठ.
पंधरा दो त्याने पंधरा दो पंधरा दो ट्वेंटी दो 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 त्याने साडे आठ दो त्याने साडे दो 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 त्याने तीन दो साडे तीन दो त्याने साडे तीन दो मोशी दो दो त्याने तीन दो.
अहो, तीन मिनिट. तर शेतकरी मित्र, हे आजचे जे निलाव आहेत त्यामध्ये किंचित वाढ झाली आहे थोडीशी. नक्कीच दसऱ्यानंतर भावामध्ये वाढ होणार आहे. तरी शेतकरी बंधूंनी चाळीतील माल हा खराब झालेला खरं तर शेतामध्येच टाकून दिला पाहिजे. इथं जो खराब झालेला माल आहे त्याला दोनशे तीनशे रुपयेसुद्धा प्रति क्विंटल भाव नाही. त्यामुळं मी वारंवार म्हणतो की खराब झालेला जो माल आहे, जो एकदमच भिजलेला आहे, तो खरंच खतमधून शेतामध्ये टाकलेला परवडते. तर आज सोलापूर बाजार समितीमध्ये टॉप वन हे एकवीसशे ते पंचवीसशे रुपये असे दर दिसून आलेले आहेत प्रति क्विंटल. तर एक नंबर कांद्याचा रेट हा अठरा एकोणीस वीस, तर दोन नंबर कांदा हा चौदा पंधरा सोळा रुपये असा विकलेला आहे. तर तीन नंबर कांदा हा शंभर रुपयापासून ते तेराशे रुपयेपर्यंत असा विकला आहे. हे होते आजचे सोलापूर बाजार समितीमधील मार्केटचे लिलाव.